नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपल्या सगळ्यांना अहमदनगर म्हणजे ज्याला आता आपण अहिल्यानगर असं म्हणतो, तर या अहमदनगरचा निजामशाह आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आपण सगळ्यांनी इतिहासाच्या पुस्तकामध्ये याच्याबद्दल वाचलंही आहे. आज आपण बोलणार आहोत निजामशाहीबद्दल. ही निजामशाही कशी आणि कुठे निर्माण झाली याबद्दल बोलूया. सातवाहन सम्राटांनंतर महाराष्ट्रावर चालुक्य, राष्ट्रकूट आदी राजसत्ता राज्य करीत होत्या. त्यावेळी शिवनेरी जुन्नर परिसर त्यांच्या ताब्यात होता. पुढे इसवी सन अकराशे सत्तर ते तेराशे अठरा शिवनेरी व भोवतालचा दुर्गम प्रदेश देवगिरीच्या यादव सम्राटांच्या अंमलाखाली होता. देवगिरीचे समृद्ध संपन्न राज्य अल्लाउद्दीन खिलजीच्या पाशवी आक्रमणामध्ये भरडून निघालं. महाराष्ट्रावर यवनी अंमल सुरू झाला. इसवी सन चौदाशे त्रेचाळीसमध्ये मलिक उत्तुजा या बहमनी सरदाराने शिवनेरी जिंकला व बहमनी राज्यात समाविष्ट केला. तर नाणे मावळचा हा मुलूक संपन्न होता. कररूपाने फार मोठा महसूल शिवनेरीवर जमा होई आणि मग केंद्रीय सत्तेकडे तो जमा केला जाई. बहमनी किल्लेदाराच्या मनात वेगळे विचार येऊ लागले. तब्बल पाच वर्ष या किल्लेदाराने शिवनेरीवर धान्य व पैसा या स्वरूपात जमा झालेला महसूल त्यांनी बहमनी सुलतानाकडे पाठवलाच नाही. अखेर बहमनी सुलतानाने मलिक अहमदची रवानगी शिवनेरीवर केली. त्याने गडाला वेढा घातला, नाकेबंदी केली, हळूहळू फास आवळत नेले. बंडखोर किल्लेदाराला शरण येण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नव्हता. गड मलिक अहमदच्या स्वाधीन करून किल्लेदार मोकळा झाला. शिवनेरीसारखा बळकट किल्ला, तिथे जमा झालेला पाच वर्षांचा महसूल, पायथ्याची जुन्नरसारखी संपन्न बाजारपेठ आणि घाटातून होणारा समृद्ध व्यापार, हे सगळं पाहून मलिक अहमदचे डोळेच लाकाकले. स्वतःकडे असलेलं युद्ध निपुण्य सैन्य घेऊन तो शिवनेरीवरच राहिला. त्याच्या नशिबानं पुढच्याच वर्षी बहमनी सुलतानाला मारण्याचा कट झाला. तो उघडकीस आला व प्रत्यक्षात सर्व सत्ता ज्याच्या हाती होती तो मलिक हसन बहरी म्हणजे या मलिक अहमदचा बाप, याचा खून झाला. ही घटना साधारणतः चौदाशे शहाऐंशी मधली. राज्यात दुहीचे बीज पेरले गेले. अवघ्या राज्यात बेबनाव फैलावला. मलिक अहमदने संधी साधली. nijam उल मुल्क बहरी या नावाने स्वतःची द्वाही फिरवली. स्वतःचे स्वतंत्र सार्वभौम राज्य स्थापल्याची त्यांनी घोषणा केली. निजामशाही राज्य निर्माण झाले. मलिक अहमद निजामशहाचा वडील मलिक हसन बहरी हा मूळचा वेदशास्त्र ब्राह्मण, पण बहमनी सुलतानांच्या धार्मिक आक्रमणात तो बाटला आणि मुसलमान झाला. असे डझनभर निजामशाह महाराष्ट्रातील गरीब जनतेला अगदी मनापासून पीडित होते. राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक, आर्थिक अशा छळवणुकीचे वेगवेगळे प्रयोग त्यांनी महाराष्ट्रात राबवले. नवा बहमनी सुलतान दुसरा महमद शाह बहमनी याने मलिक अहमदचे पारिपत्य करण्यासाठी चाकणच्या किल्लेदाराला आज्ञा केली. तोही स्वामीनिष्ठ सरदार तातडीने सैन्य घेऊन शिवनेरीकडे दौडत सुटला. मलिक अहमद मात्र याही प्रसंगी सुदैवी ठरला. त्याने चाकणच्या किल्लेदाराला पराभूत तर केलाच, त्याचा पाठलाग करत त्यानं थेट चाकणच गाठलं. नव्या निजामशाहीत चाकणची बळकट गडी समाविष्ट झाली. शिवनेरी आणि चाकण आल्यानंतर अधिक प्रबळ झालेल्या या निजामशहाला नंतर कुणी दटावलंच नाही. उलट त्याचंच अनुकरण करत आणखी चार सरदारांनी स्वतःच्या सुलतानी राजवटी निर्माण केल्या. बहमनी राज्य लयास गेले. निजामशाही जरी पुढे नगरला स्थिरावली किंवा देवगिरीवरून राज्य करू लागली तरी तिची सुरुवात नाणेमावळातील शिवनेरीवर झाली, ही गोष्ट महत्त्वाची. दृष्टीने शिवनेरी हा निजामशाहीचा भाग्यमणीच ठरला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. धन्यवाद. जय शिवराय.